कर्नाटकच्या तरुणांनी बिबट्याला जिवंत पकडलं. हा थरार चडचण तालुक्यातील लोणी आणि मना अंकलगी शिवारात घडला.
शुक्रवारी सकाळी सात वाजता लोणी बीके येथील शेतात असलेले कल्लप्पा कोट्याळ यांच्यावर हल्ला करून बिबट्या पळून गेला. ही माहिती समजताच लोणी आणि मण अंकलगी येथील तरुणांनी बिबट्याचा शोध सुरू केला. त्यासाठी लोणी येथील एस एम फोटोग्राफी आणि आनंद एळमेली यांनी ड्रोन कॅमेऱ्याची व्यवस्था केली. सकाळी दहा वाजता मण अंकलगी येथील योग्यप्पा नीलप्पा उडगी यांच्या द्राक्षबागेत हा बिबट्या झोपलेल्या अवस्थेत ड्रोन कॅमेऱ्यातून दिसला. या बिबट्याला पकडण्यासाठी लोणी आणि मण अंकलगी येथील ग्रामस्थांनी विजयपूरच्या वनविभागाला कळवलं. तसंच हलसंगी येथील वैदू समाजाच्या धाडसी तरुणांना बोलावलं. संतोष बजरंगी यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या बाबू बजरंगी, गुंडू हलसंगी, इरप्पा बजरंगी, मलकप्पा बजरंगी, पिंटू कळली यांच्यासह वीस ते पंचवीस तरुण आले. त्यांनी बिबट्याला पकडण्यासाठी द्राक्षबागेच्या एका बाजूला जाळं लावलं. यावेळी लोणी बीके, मण अंकलगी, हलसंगी आणि गोट्याळ येथील दोनशे तरुण ग्रामस्थांनी या द्राक्षबागेला वेढा घातला. हलसंगीच्या तरुणानं जिथं जाळी लावली होती त्याच बाजूला बिबट्या पळत आला आणि जाळ्यात अडकला. तेव्हा धाडस दाखवत तरुणांनी जाळ्यात अडकलेल्या बिबट्याला काठी आणि हातानं दाबून जागचं हलू दिलं नाही. दोरीनं त्याचे पाय बांधले. बिबट्याला पकडण्याच्या या झटापटीत पाच ते सहा जण जखमी झाले. त्यामध्ये अर्जुन केसुगोळ, राजू मेहत्रे आणि शिवराज पाटील हे लोणी येथील तिघे, तसंच मण अंकलगी आणि गोट्याळ येथील दोघे जखमी झाले. दरम्यान विजयपूरहून वनविभागाचं पथक घटनास्थळी आलं. पकडलेल्या या बिबट्याला तरुणांनी उचलून वनविभागाच्या पिंजऱ्यात घातलं. त्यानंतर वनविभागाचे अधिकारी या बिबट्याला विजयपूरला घेऊन गेले. हलसंगी येथील वैदू गोल्लार समाजाच्या धाडसी तरुणांचं अनेकांनी कौतुक केलं. या तरुणांमुळं लोणी बीके, मण अंकलगी आणि गोट्याळ गावचे अनेक जण बिबट्याला पकडण्यासाठी धाडसानं पुढे आले. युवकांनी असामान्य शौर्य दाखवून बिबट्याला जेरबंद केलं. समाजमाध्यमांवर बिबट्या पकडण्याचे व्हिडिओ व्हायरल झाले. त्यानंतर कर्नाटक महाराष्ट्राच्या सीमावर्ती भागातील इंडी, चडचण आणि दक्षिण सोलापूर तालुक्यात दिवसभर याचीच चर्चा होती.